नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार maha TET म्हणजे महाराष्ट्र राज्य शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार चोवीस साली घेण्यात आलेल्या पेपर दोनमधील सामाजिक शास्त्रे या येथील विभागातील मराठीचे व्याकरणावरील प्रश्न. चला तर मग सुरुवात करूया व्हिडिओला. मागील भागात आपण वीसपर्यंत प्रश्न बघितले होते. आज आपण त्या पुढील प्रश्नांना सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक एकवीस. दगडाची पार्थिव भिंत तर पुढे अल अलकपी सरकली या ओळीत कोणता अलंकार आला आहे? पर्याय आहेत यमक, चतुराकृती, उत्प्रेक्षा, उपमा. तर याचा अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक तीन, उत्प्रेक्षा. प्रश्न क्रमांक बावीस. खालील अक्षरांपासून तयार होणारा अर्थपूर्ण म्हणीतील शेवटचा शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? शब्द आहे ते, ती, री, वा, त, पो, री, ठ, स, हा, चे, धा. या शब्दापासून आपल्याला एक अर्थपूर्ण म्हणी तयार करायची आहे. तर पर्याय आहेत कर, पद्धत, रिकामे, थैली. तर याचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक तीन, रिकामे. प्रश्न क्रमांक तेवीस. राजा मंगळवेढेकर यांचे पूर्ण नाव काय? पर्याय आहेत रामचंद्र नाना मंगळवेढेकर, वसंत नारायण मंगळवेढेकर, राजेंद्र गजानन मंगळवेढेकर, राजाभाऊ गणेश मंगळवेढेकर. तर याचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक दोन, वसंत नारायण मंगळवेढेकर. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक तेवीस. वनवास या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? पर्याय आहेत ग दी माडगुळकर, प्रकाश संत, बाळकराम विद्रोही. तर याचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक दोन, प्रकाश संत. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक सव्वीस सॉरी पंचवीस. आरती सुरू झाली, घंटानाद सुरू झाला याचे मिश्रवाक्य कसे होईल? पर्याय आहे आरती सुरू झाल्यावर घंटानाद सुरू झाला, आरती सुरू झाली आणि घंटानाद सुरू झाला, जेव्हा आरती सुरू झाली तेव्हा घंटानाद सुरू झाला, घंटानादाबरोबर आरती सुरू झाली. तर याचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक तीन, जेव्हा आरती सुरू झाली तेव्हा घंटानाद सुरू झाला. प्रश्न क्रमांक सव्वीस. षष्ठी व सप्तमी एकवचनी विभक्तीचे अनुक्रमे प्रत्यय कोणते? पर्याय आहे चाचीचे, ने, एशी, त इया, स ला ते, त इया, चाचीचे, चाचीचे, त इया. तर याचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक चार, चाचीचे, त इ आ. प्रश्न क्रमांक सत्तावीस.
बद उपसर्ग लावून योग्य विरुद्धार्थी शब्द तयार करणारा पर्याय कोणता? पर्याय आहेत कृपा, मान, गुण आणि नाम. तर याचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक चार, नाम. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस. नोकरीसाठी केलेला अर्ज हा पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा कोणत्या पत्राचा प्रकार आहे? पर्याय आहे कौटुंबिक पत्र, घरगुती पत्र, औपचारिक पत्र, अनौपचारिक पत्र. तर याचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक तीन, औपचारिक पत्र. प्रश्न क्रमांक एकोणतीस. ए, ऐ, ओ, औ हे कोणत्या प्रकारचे स्वर आहेत? पर्याय आहेत ऱ्हस्व स्वर, दीर्घ अर्धस्वर, संयुक्त स्वर, सजातीय स्वर. तर याचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक तीन, संयुक्त स्वर. प्रश्न क्रमांक तीस. सर्व लघु मात्रा असणारा खालीलपैकी शब्द कोणता? सर्व कावळा, चिमणी, कमळ, गुलाब. तर याचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक तीन, कमळ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. या पुढील भागात आपण इंग्रजी भागातील प्रश्न बघणार आहोत.